छत्रपती संभाजीनगर शहरातील पुंडलिक नगर पोलिसांनी दुचाकी चोरी प्रकरणाचा पर्दाफाश करत दोन आरोपींना अटक केली आहे. त्यांच्या ताब्यातून तब्बल 3,15,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे.
फिर्यादी गणेश बाबूराव शिंदे यांनी दिलेल्या तक्रारीनुसार 23 ऑगस्ट 2025 रोजी रात्री 9:30 वाजता त्यांच्या घरासमोरील पार्किंगमध्ये उभी असलेली रॉयल एनफिल्ड बुलेट अज्ञात चोरट्यांनी पळवून नेली. दुसऱ्या दिवशी गाडी गायब झाल्याचं लक्षात आल्यानंतर त्यांनी पुंडलिकनगर पोलीस ठाणे येथे तक्रार नोंदवली. गणेश यांच्या तक्रारीवरून गुन्हा दाखल करत पोलिसांनी पुढचा तपास सुरू केलाय. तांत्रिक माहिती आणि गुप्त माहितीदारांच्या मदतीने पोलिसांनी दोन आरोपींना अटक केली आहे. उमेश कळसकर आणि पुरुषोत्तम बंडू शिंदे असं ताब्यात घेतलेल्या दोन आरोपींची नावं आहेत. त्यांच्या ताब्यातून 3 दुचाकी, रॉयल एनफिल्ड बुलेट आणि यमहा R15 अशा 3,15,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. या प्रकरणात वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक भंडारे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक अर्जुन राऊत, पोलीस उपनिरीक्षक मस्के, पोलीस अंमलदार विलास सोळंके आणि पोलीस अंमलदार प्रशांत नरोडे यांच्या पथकाने केली आहे.